लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सांगली कुपवाड परिसरात अध्यक्ष अभिषेक रायमाने यांची टीम गेली 7 वर्ष झाली विविध प्रकारची कामं करत आहे. अंध, अपंग, मतिमंद, बेवारस, अनाथ, निराधार लोकांसाठी काम करते. तसेच त्यांना अंथरूण, पांघरून, अन्नधान्य व मेडिकल किट वाटप व स्वच्छता मोहीम असे अनेक उपक्रम राबवत आहे. अशा अनेक उपक्रम व त्यांच्या कामामुळे सांगली व कुपवाड शहरामध्ये लोकसेवा फाउंडेशन हे नाव विस्तारित व कौतुकाचा विषय झालाय. अध्यक्ष अभिषेक रायमाने, उपाध्यक्ष आकाश रायमाने, सचिव शिवानंद ऐवाळे, सदस्य अमोल सपकाळे, गजानन राठोड, आदित्य पाटील, उदय लोंढे, अमर साहिल, सुमित यमगर, अजित राम आदी कार्यकर्ते अभिषेक रायमाने लोकसेवा फाउंडेशन टीम कुपवाड सांगलीच्या कार्यात मोलाचं योगदान देत आहे.